सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणी शि वेरूळ या ठिकाणी गणेश भालेकर यांच्या या ठिकाणी नर्सरीच्या या ठिकाणी जिथं इनवेज कंपनीची एकशे आठ सोयाबीन आहे आणि या सोयाबीनचा पीक प्रात्यक्षिक म्हणजे डोळ्यानं अं, सोयाबीन पाहण्यासाठी या ठिकाणी शेतकऱ्याला बोलिलं आहे आणि या ठिकाणाहून तुमच्या लातूर जिल्ह्याला अंदाज देणार आहे. तर आज आहे दहा सप्टेंबर. आज मात्र रात्रीला तुमच्या ह्या शिरूर आनंदपाल तालुक्यात सगळीकडे पाऊस पडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा. आणि सांगायचं झालं तर मध्यरात्री मात्र संपूर्ण लातूर जिल्ह्यात पाऊस पडणार आहे. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा तारखेपर्यंत तुमच्या लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, कुठं मुसळधार पडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा. आणि अठराच्या नंतर हा पाऊस उघडणार आहे आणि हे देखील अंदाज लक्षात यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मे माझ्या मेसेजद्वारे मी मेसेज दिला जाईल. आणि या ठिकाणी पीक प्रात्यक्षिक पाहण्यासाठी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे इनवेज कंपनीनं आणि या ठिकाणाहून शेतकऱ्याला एक अंदाज दिला. धन्यवाद.
धन्यवाद.
पडणार आहे. सतराच्या नंतर पाऊस पुन्हा उघडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा. पण तेरा, चौदा, पंधरा, सोळाला मात्र मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा.
या.
चला.